नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी साहिल चिले तुमचं स्वागत करतो माझ्या एक नवीन ब्लॉग्समध्ये. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत खोपोलीला गगनगिरी महाराज मठात. तिकडे जाणार आहोत. तिकडे तुम्हाला सगळे डिटेल्स देणार आहोत, कसं जायचं वगैरे, व तिकडचे व्ह्यूज देणार आहोत आणि रिव्ह्यू देणार आहोत. तर चला जाऊया. हे बघा, बघू शकता आपण आता खोपोली स्टेशनला आहे. तर तुम्ही इकडनं स्ट्रेट यायचं. फर्स्ट डब्याच्या इकडनं आला तर हा बघा, इकडनं असं ह्या साईडला जायचं, इकडे रस्ता जातो. बघू शकता, इकडनं स्ट्रेट जायचं. रिक्षा स्टँड आहे. तुम्ही जायचं असेल, तुम्हाला जायचं असेल तर रिक्षाने पण जाऊ शकता, पण आपण आज चालत जाणार आहोत. तर बघू शकता, तिकडनं तुम्ही स्ट्रेट आलात तर इकडनं तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे बोर्ड पण लावलेला आहे गगनगिरी महाराज आश्रमाचा. तर आपण चला जाऊया तिकडे. तर आपण इकडनं सरळ आलेलो आहे. हे बघा, इकडे एक चौक आहे. चौक टर्न कुठे घ्यायचं नाही, सरळ असं चालत जायचं आहे. कुठेच टर्न घ्यायचं नाही, सरळ सरळ जायचं आहे.
गगनगिरी महाराज आश्रम स्टेशनपासून एक किलोमीटर लांब आहे. जर तुम्ही चालत जात असाल तर तुम्हाला साधारण दहा ते पंधरा मिनिटं लागतील. चालता चालता आम्ही कधी आश्रमाच्या पाठी पोहोचलो ते आम्हालाच कळलं नाही. वाटेत तुम्हाला एक शंकराचं मंदिर दिसेल, श्री वीरेश्वर मंदिर.
तर बघू शकता आपण आता मंदिराच्या इकडे आलेलो आहोत. तर चला आपण आता मंदिरात जाऊ आणि बघूयात.
तर मंडळी, आजचं आपलं दर्शन झालेलं आहे. आत गेल्यावर खूप मस्त असं प्रसन्न वाटतं, खूप शांतता असते तिकडे. आज अं, आमचं दर्शन नीट झालं नाही म्हणजे थोडक्यात, कारण की तिकडे शाळेची मुलं आली, स्पर्धा होती शाळे शाळेतल्या मुलांची, तर आमचं दर्शन थोडं नीट झालेलं आहे. आणि मेन मुद्दा तर अं, आज शूट करणं अलाउड नाही, तरी आम्हाला जमेल तेवढं आम्ही शूट केलेलं आहे. आणि तिकडे आरती वगैरे चालू होती, तर तिकडे मेन जी मूर्ती आहे तिथे पण आम्हाला द- म्हणजे शूट करायला भेटलं नाही आणि दर्शन पण भेटलं नाहीये. तर आता आपण जाणार आहोत गुफेकडे. तिकडे अशी एक गुफा आहे, तिकडे ना महाराजांनी अ, तपस्या केलेली, तर तिकडे आपण जाणार आहोत, तुम्हाला दाखवणार आहोत.
स्वामी गगनगिरी महाराजांचा जन्म तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहाला महाराष्ट्रामध्ये पाटण मदुरईमध्ये झाले. तसेच त्यांचं संपूर्ण नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर आहे. त्यांनी दक्षिण दिशेकडे ऋषिकेशपर्यंत पायी प्रवास केले. गगनगिरी महाराजांनी चार फेब्रुवारी दोन हजार आठला समाधी घेतली. तसेच त्यांची खासियत म्हणजे तासोतास पाण्यामध्ये तपस्या करणे. गगनगिरी महाराज आश्रमच्या शेजारीच वाहते पाताळ गंगा नदी. असे म्हटले जाते की ही नदी पाताळातून येते. आश्रमाच्या परिसरात तुम्हाला खंडाळा घाटाचा निसर्गाचा आस्वाद घेता येईल. खंडाळ्याच्या घाटामधून वाहणारे धबधबे तुम्हाला खूप प्रभावित करतील.
तर म्हणजे आपण आता गुफेकडे चाललेलो, पण आपल्याला कळलं की गुफेकडे जायचा रस्ता बंद आहे, कारण की इकडे लगातार तीन चार दिवस पाऊस पडतो. तुम्ही बघू शकता माझ्या पाठी नदी पण किती खळखळत वाहते, पण धबधबे पण खूप प्रभावित झालेले आहे. तर आता मी इकडेच माझी ब्लॉगची एंडिंग करतो आणि माझ्यामध्ये तुम्ही इकडे जर येत असाल तर नि- अं, पावसाळ्यातच या, कारण की ते खूप निसर्गरम्य वातावरण असतं. तर तुम्ही येत असाल तर पावसाळ्यातच या. आणि आता मी ब्लॉग सेंड करतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.